तर आज धामारीची यात्रा होती, त्याच्यामुळं आम्ही एकत्र जायचं प्लॅनिंग केलं होतं. त्याच्यामुळे मी दिव्याकडं रात्रीच जाऊन थांबले होते माझ्या बहिणीकडं. तर सकाळी सकाळी मस्त म्हणजे आठ नऊ वाजता उठले होते आणि दाजींनी ना आपल्या बाजाला धुवायचं काम चाललं होतं दाजींचं, तर खूप खूप घाण झाला होता तो. आणि मग दाजींनी मस्त शॅम्पूने त्याला धु धुवायचं काम चाललं होतं दाजींचं. आणि मी पण मग म्हटलं व्हिडिओ शूट करावा नाही का. तर दाजींच्या आणि माझ्या चालल्या होत्या गप्पा की सकाळ सकाळ दाजी म्हटले हिला काही काम नाही लागले व्हिडिओ काढायला. मग ही पोरं अशी खेळत होती. त्याच्यानंतर या बकऱ्या वगैरे आता म्हणजे बांधल्या होत्या सगळ्या. त्याच्यानंतर त्यांना खायला घालायचं किंवा काय काय. आणि ना आत्ताच हे बोकड झालं होतं, म्हणजे एक सात आठ पंधरा दिवसापूर्वीचं हे बोकड आहे आणि खूपच छान कलर आहे त्याचा, ब्लॅक अँड व्हाईट. मला हे लई खूपच आवडलं, लई सुंदर आहे. आणि ते हातात काही येतच नव्हतं, पण मी धरलं होतं, पकडलं. आणि त्याच्यानंतर मस्त दोन तीन त्याचे मुके घेतले आणि मग त्याला खाली ठेवला. तर ते असं जीभ काढून ओरडत होतं. मग आमचा दादू म्हणत होतं सोड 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 त्याला खाली सोड. त्याच्यानंतर म्हटलं जरा माझ्या बहिणीकडं काय काय तिने लावले ते पण तुम्हाला दाखवा. अशी मस्त म्हणजे केळी तिने ना पाच पाच हजाराचं एक झाड आणलं होतं आणि त्या झाडाला आहे ना आता केळी, हे लिंबूचं झाड होतं, हे तिने लावलेलं आहे आणि ते तिने विकत आणलं होतं. आणि केळी तर अशी मस्त हातालाच येत होती आणि लिंबू पण छान आले होते. आत्ता काही काम नाही म्हणलं लिंबाचं, आम्हाला उन्हाळ्यात दे, पण मग घमीला भर लिंबू. त्याच्यानंतर ना मग म्हटलं आता कोंबड्या पण दाखवा तुम्हाला. म्हणजे तिच्याकडे ना आता शंभर एक कोंबड्या होत्या, पण तिने आता विकल्यात काही, त्याच्यामुळे एवढ्याच राहिल्यात. तेवढ्यात दाजी म्हटले मी चिकन आणायला जातो. मग मी म्हणलं थांब जरा पहिलं लसूण घ्यावं असं. मी लय भुताळी चिकनला पहिली घेतलं लसूण, म्हणलं मसाला वाटावा दाजी असतोपर्यंत, लगेच लसूण सोलायला घेतला. हा बाजा इथं झोपला होता, कडकडला होता चांगला थंडीने, त्याला खूप थंडी वाजत होती. मी इकडे लगेच मसाला वाटला. दाजींनी चिकन आणेस तोपर्यंत इकडे माझा मसाल्याला तरी आलती चांगली मस्त मध्ये. आणि मस्त असा झणकेदार कालवण असं झालतं. त्याच्यानंतर मी त्याच्यात चिकन वगैरे टाकलं. म्हटलं नाही का आता एवढी रेसिपी वगैरे दाखवायला काही मला टाईम नव्हता, त्याच्यामुळे मी शॉर्टकट शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवलं नाही का. आता जर तुम्हाला रेसिपी माझ्या बघायची असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मग मी तसं रेसिपीचा व्हिडिओ करेन. आणि त्याच्यानंतर इकडं मस्त मध्ये मसाला भाजायला कांदा परत नाही का सुक्याला केला. इकडे आमचा गोलू बघा आंघोळ घालून कसा बसला होता, छोटंसं बदक आहे. त्याच्यानंतर दुपारी म्हटलं आता संध्याकाळी जायचं तर यांची झोप होऊ दे, मग याच्यापाशी झोपून घेतलं. लई शहाणा आहे तो, मला सोडतच नाही अजिबात. संध्याकाळी मस्त आवरलं आणि निघालो. इतकी थंडी वाजत होती, पण आम्हाला धामारीच्या यात्रेला जायचंच होतं. धामारीच्या यात्रेला जाण्यासाठी आम्ही आधीच इकडे येऊन बसलो होतो. म्हणलं.
जरा पटापटा जाईन आणि दिवडीन त्यांच्या आम्ही एकत्र असल्यावर जातोच, नाहीतर मला ह्यांनी नेलंच नसतं, म्हणले असं बस गप घरात. मग मस्त मध्ये धामारीला पोहोचलो. आता तिथं यात्रे स्टार्टिंगलाच असं गजबजाट होता, म्हणजे आम्हाला जायला फारच उशीर झाला होता, चिकन आणि ते आणि ते करूस तोपर्यंत, कारण खूप अंधारच पडला होता. तुम्ही पाहू शकता मस्त मध्ये अशी ह्या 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 खतरनाक अशी यात्रा भरली होती आणि खूप मोठी यात्रा भरते ही. असा मोठा आकाशी पाळणा वगैरे आलता आणि नाही का मस्त. आणि हे दोघं लगेच बसली आणि आम्हाला वाटलं होतं आमचा गोलू नाही बसणार घाबरून, पण कसला काय ठोंब्या चांगला बसला होता गाडीत. आणि त्याला म्हणत होतं फिरव फिरव फिरव. जवळजवळ पाच ते सात मिनटं त्यांनी बसून मस्तपैकी एन्जॉय केलं, अजिबात घाबरलं नाही. आम्ही इथं शेजारी ना ते भजीवाले लय फेमस आहेत, त्यांचं असं मोठं असं तिथं दुकान असतं. आम्ही तिथे गेलो, मस्त मध्ये गरम जिलेबी, भेळ आणि भजी घेतली. मग काय लावला तडाखा केला चालू खायला. दाजींना म्हणलं नुसतं तुम्ही व्हायला राहा, <laughs> आम्ही तोवर तर खातो. मग काय दाजी नुसतं आणायला ना आम्ही नुसतं खायला. लगेच ओवीनी गोलूनी गप्पा गप्पा जिलेबी घ्यायला <laughs> खायला सुरुवात केली. मस्त मध्ये खाल्ली भेळ वगैरे. आणि तवर तर मग त्यांनी भजीची ऑर्डर दिली होती, भजी येस तोपर्यंत मग आमचं ह्याच्यावर चालली होती बारी. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो, खूपच रात्र झाली होती, त्याच्यावर मी काही व्हिडिओ शूट केला.